श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे सफला एकादशीला आपल्याला एके ठिकाणी फक्त चिमूटभर काळे तीळ जे आहेत तर ते ठेवायचे आहेत. सफला एकादशी ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये येणारी एकादशी आहे आणि यावर्षी शेवटचा मार्गशीर्ष गुरुवार म्हणजे श्री महालक्ष्मी व्रताचे उद्यापन आणि सफला एकादशी तर हे एकाच दिवशी आलेले आहेत आणि या दिवशी आपल्याला चिमूटभर काळ्या तिळाचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. सफला एकादशीचे व्रत हे युधिष्ठिराने सुद्धा केले होते आणि एकादशीचे व्रत जे आहे तर ते श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे आणि मार्गशीर्ष महिना जो आहे तर तो माता लक्ष्मीला समर्पित आहे. ज्या ठिकाणी विष्णू असतात त्या ठिकाणी माता लक्ष्मी जी आहे तर ती आपोआप येत असते. विष्णू जर प्रसन्न असतील तर माता लक्ष्मी सुद्धा आपल्यावरती प्रसन्न असते आणि आपल्या घरामध्ये भरभराट जी आहे तर ती होत असते. प्रत्येक कार्यामध्ये यश मिळवून देणारी तर अशी ही सफला एकादशी आहे आणि हे व्रत केल्यामुळे आपल्या जीवनातील दुःख नष्ट होत असतात. जरी व्रत करणे शक्य झाले नाही, उपवास करणे शक्य झाले नाही, तरीसुद्धा आपण छोटे छोटे जर उपाय केले तरीसुद्धा आपल्या जीवनातील ज्या समस्या आहेत तर त्या नष्ट होत असतात. या दिवशी श्रीहरी विष्णू आणि त्यांच्या सर्व अवतारांची पूजा जर केली तर आपल्याला विशेष फळ प्राप्त होत असते. आपण हे व्रत खऱ्या निष्ठेने आणि आस्थेने जर केले तर आपल्याला सौभाग्य आणि सफलता प्राप्त होत असते. आता आपल्याला कोणत्या ठिकाणी चिमूटभर काळे तीळ ठेवायचे आहेत तर हे आपण पाहणार आहोत. पण त्यापूर्वी सफला एकादशी जी आहे तर ती का पाळली जाते किंवा सफला एकादशीच्या मागे काय आख्यायिका आहे तर हे आपण थोडक्यात पाहूया. पद्मपुराणानुसार चंपावती नगरात महिष्मान राजा राहत होता आणि महिष्मानचा मुलगा लुंबक वाममार्गाला लागला होता. तो नेहमी पापकर्म करायचा, ज्यामुळे जनता दुःखी झाली होती. लुंबकच्या कृत्यांनी त्रस्त होऊन महिष्मानने त्याला त्याच्या राज्याच्या सीमेबाहेर पाठवले. आता जंगलात राहण्याशिवाय लुंबकाकडे पर्याय नव्हता, कारण त्याच्या अत्याचारामुळे असेही त्याला कोणी आपल्या नगरामध्ये प्रवेश देणार नव्हते. लुंबक जंगलात राहून फळांवर गुजराण करत होता. नंतर सफला एकादशीच्या रात्री कडाक्याची थंडी पडल्याने लुंबक झोपू शकला नाही. रात्रभर जागून तो आपल्या पापकर्माचा पश्चाताप करत देवाची क्षमा मागत राहिला. या दरम्यान त्याने अन्न पाणीसुद्धा घेतले नाही. अशा प्रकारे न कळत लुंबकने सफला एकादशीचे व्रत केले. लुंबकच्या मनात तेव्हा कोणतेही कपट नव्हते. तो कुकर्मासाठी पश्चाताप करत होता. या व्रताचा परिणाम असा झाला की विष्णूंच्या कृपेने लुंबकाच्या पित्याने त्याला घरी नेले व मानाचे स्थान दिले आणि त्याला राज्य सोपवले व तपश्चर्येसाठी ते स्वतः निघून गेले. लुंबकने आयुष्यभर विष्णूंची पूजा केली आणि सर्व कार्यामध्ये सफलता मिळवली. तर अशी थोडक्यात या सफला एकादशीची आख्यायिका आहे.
या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, शक्य असल्यास ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे आणि यानंतर स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर काळे तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत. आंघोळीच्या पाण्यामध्ये हे तीळ टाकल्यामुळे तिळातील जे तेल आहे तर ते पाण्यामध्ये उतरते आणि याचा आपल्याला शरीरासाठी सुद्धा फायदा होत असतो. शरीर जे आहे आपलं ते मजबूत होत असतं, आपले स्नायू बळकट होत असतात. त्याचप्रमाणे आध्यात्मिकदृष्ट्या सुद्धा काळे तीळ जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकतो त्यावेळेला आपल्या शरीराची किंवा आपल्या मनाची जी नकारात्मकता आहे तर त्या पाण्याने स्नान केल्यामुळे ही नकारात्मकता नष्ट होते, आपलं मन सकारात्मक होत असते, आपलं शरीर जे आहे तर ते सुद्धा सकारात्मक होत असते. त्यामुळे आध्यात्मिकदृष्ट्या, शास्त्रीयदृष्ट्या आणि वैज्ञानिकदृष्ट्या काळे तीळ आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकले आणि त्या पाण्याने जर स्नान केले तर हे अत्यंत महत्त्वाचे आहे. तसेच आपण अजून कोणकोणत्या ठिकाणी हे काळे तीळ जे आहेत तर ते ठेवू शकतो किंवा अर्पण करू शकतो. तर आपलं स्नान वगैरे झाल्यानंतर आपण जेव्हा देवपूजा करतो तर आपल्याला विष्णूंची विधिवत पूजा जी आहे तर ती करायची आहे. एकादशी तिथी जी आहे तर ती श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. या दिवशी आपण विष्णूंची विधिवत पूजा करत असतो, माता लक्ष्मीची पूजा करत असतो आणि विष्णूंच्या कोणत्याही अवताराची आपण या दिवशी पूजा केली तरी चालते. म्हणजे आपल्याकडे जर विष्णूंचा फोटो नाही, मूर्ती नाही तर आपण बाळकृष्णांची पूजा करू शकतो, विठ्ठलाची विधिवत पूजा करू शकतो. पंचामृताने त्यांना अभिषेक करायचा आहे. असतील आपल्याकडे तर पिवळ्या रंगाचे वस्त्र त्या मूर्तीला घालायचे आहेत, पिवळी फुले अर्पण करायची आहेत. तसेच पिवळ्या रंगाचा प्रसाद जो आहे तर तो सुद्धा या दिवशी आवर्जून दाखवायचा आहे, कारण पिवळा रंग जो आहे तर तो श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे. आणि विधिवत पूजा करून झाल्यानंतर चिमूटभर काळे तीळ जे आहेत तर ते आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत. आपली जी समस्या आहे, आपली एखादी इच्छा आहे तर ती आपल्याला विष्णूंना बोलून दाखवायची आहे आणि ही इच्छा माझी पूर्ण व्हावी म्हणून प्रार्थना करायची आहे आणि विष्णूंना हे तीळ जे आहेत तर ते आपल्याला अर्पण करायचे आहेत. आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा आपण जेव्हा देवपूजा करतो तेव्हा हे तीळ जे आहेत तर ते आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये किंवा निर्माल्यामध्ये विसर्जित करायचे आहेत किंवा झाडाखाली विसर्जित करायचे आहेत. तर अशा प्रकारे पूजेमध्ये सुद्धा विष्णूंना काळे तीळ जे आहेत तर ते अर्पण करायचे आहेत. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपली पूजा वगैरे करून झाल्यानंतर आपल्याला एक काळ्या रंगाचं कापड घ्यायचं आहे किंवा दिवसभरामध्ये जेव्हा वेळ मिळेल तर तेव्हा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. काळ्या रंगाचं कापड घ्यायचं आहे, देवघरासमोर बसायचं आहे, स्वतःला बसायला आसन घ्यायचं, कपाळावरती आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि कोणताही उपाय करताना दिवा जो आहे तर तो प्रज्वलित हवा, दिवा जर विझलेला असेल तर तो आपल्याला लावून घ्यायचा आहे. आणि यानंतर ते काळं कापड एका प्लेटमध्ये ठेवून विष्णूंच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर आपल्याला ही प्लेट ठेवायची आहे आणि आपल्याला थोडेसे चमच्याभर काळे तीळ उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि आपल्याला विष्णू सहस्रनामाचं पठण जे आहे तर ते करायचं आहे. तसेच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा जो मंत्र आहे तर तो 108 वेळेला म्हणायचा आहे. विष्णू सहस्रनाम म्हणणे शक्य नसेल तर फक्त मंत्र आहे तर तो 108 वेळेला म्हटलं तरी चालेल. यानंतर या कापडावरती हे तीळ जे आहेत तर ते ठेवायचे आहेत आणि आपल्याला त्याची पुरचुंडी बांधायची आहे.
आणि ही पुरचुंडी तशीच आपल्याला दिवसभर त्या ठिकाणी राहू द्यायची आहे. आणि संध्याकाळच्या वेळेला म्हणजे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येण्याची जी वेळ आहे तिन्ही सांजेची वेळ, तर या वेळेला आपल्याला काय करायचं आहे, पुन्हा आपल्याला देवघरामध्ये दिवा वगैरे लावायचा आहे, पूजा वगैरे करायची आहे आणि यानंतर आपल्याला आपली जी समस्या आहे तर ती विष्णूंना सांगायची आहे आणि ही पुरचुंडी आपल्याला उचलायची आहे आणि आपला जो मुख्य दरवाजा आहे तर त्याच्या आतील बाजूला मुख्य दरवाजाच्या वरच्या साईडला आपल्याला ही पोटली बांधायची आहे. 2 ते 4 दिवस ही पोटली आपल्याला राहू द्यायची आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये येणारी जी काही मुख्य दरवाजातून नकारात्मकता येणार आहे तर ती या पोटलीमध्ये कॅप्चर केली जाणार आहे. काळे तीळ जे आहेत तर ते नकारात्मकता नष्ट करण्याचं काम करत असतात आणि म्हणून आपल्याला ही पोटली मुख्य दरवाजाच्या वरती अडकवायची आहे आणि नकारात्मकता जी आहे तर ती त्यामध्ये शोषली जाणार आहे. 2 ते 4 दिवसानंतर आपल्याला काय करायचं आहे तर ही पोटली विसर्जित करायची आहे, ज्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता जी आहे तर ती विसर्जित होईल. त्यानंतर या दिवशी पिंपळाच्या झाडाला आपण काळे तीळ अर्पण करू शकतो. पिंपळाच्या झाडाची आपल्याला अगोदर पूजा करायची आहे. मोहरीच्या तेलाचा दिवा जो आहे तर तो पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे. पिंपळाच्या झाडाला तांब्याभर जल अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि यानंतर आपल्याला चमचाभर काळे तीळ अर्पण करायचे आहेत. पिंपळाच्या झाडाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि या प्रदक्षिणा घालताना सुद्धा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि घरी परत येताना त्या झाडाला आपल्याला स्पर्श करून घरी परत यायचं आहे. काळे तीळ आपण पिंपळाला अर्पण केल्यामुळे शनीचा आपल्याला त्रास होत नाही, शनिदोष, पितृदोष, ग्रहदोष नष्ट होत असतात. स्वतः शनिदेवांनी सांगितलेलं आहे की जो कोणी व्यक्ती पिंपळाच्या झाडाची पूजा करेल तर त्याला शनीचा त्रास होणार नाही. त्यामुळे पिंपळाच्या झाडाला सुद्धा आपण या दिवशी काळे तीळ जे आहेत तर ते अर्पण करू शकतो. आपल्या घरातील इडापिडा, नकारात्मकता, नजरदोष नष्ट व्हावे तर यासाठी आपल्याला ओंजळीमध्ये काळे तीळ घ्यायचे आहेत आणि आपल्या घरावरून 7 वेळेला ते ओवाळून घ्यायचे आहेत किंवा आपल्या मुलांवरून सुद्धा आपण काळे तीळ ओवाळून घेऊ शकतो. घरातील जे सदस्य आहेत तर त्यांच्या जीवनातील नकारात्मकता नष्ट व्हावी, त्यांच्यावरील जी काही इडापिडा आहे तर ती नष्ट व्हावी म्हणून त्यांच्यावरून सुद्धा आपण काळे तीळ जे आहेत तर ते ओवाळून घेऊ शकतो आणि आपल्याला घरापासून थोडंसं दूर जाऊन हे टाकायचे आहे. तर अशा प्रकारे आपण घरावरून किंवा मुलांवरून किंवा आपल्या पतीवरून, आपल्या घरातील सदस्यांवरून सुद्धा हे काळे तीळ जे आहेत तर ते ओवाळून या दिवशी जर बाहेर नेऊन टाकले तर आपल्या घरातील नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट होत असते.